त्यांचं सगळ्यांचं निलंबन झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा. आणि आता नाही त्यांना दीड वर्षापासून वेळोवेळी पावसाळ्यात.
सप्तशृंगगड घाट रस्त्यावर झालेल्या इनोव्हा कारच्या भीषण अपघातात पिंपळगावच्या सहा भाविकांचा मृत्यू झाल्यानंतर आज ग्रामस्थांचा संताप उसळला. अपघातस्थळीच ग्रामस्थ, व्यापारी आणि सर्वपक्षीय नागरिकांनी दोन तास रस्ता रोको करत घाटरस्ता पूर्ण ठप्प केला. यामुळे तीन ते चार किलोमीटर वाहतूक कोंडी झाली. ग्रामस्थांनी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना घटनास्थळी येण्याची आणि रस्त्याच्या दुरावस्थेबाबत स्पष्टीकरण देण्याची मागणी केली. तसेच रस्त्यावरील निष्काळजीपणामुळे झालेल्या अपघातासाठी संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचीही मागणी करण्यात आली. दहा किलोमीटर घाटरस्त्यावर काँक्रिटीकरणाचे काम बंद, मोठे खड्डे, पडलेली खडी, वाढलेली झाडे आणि प्रकाश योजनेचा अभाव असल्याने प्रवाशांचा जीव धोक्यात येत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. अपघातस्थळी संरक्षण भिंत नसल्यानेच सहा भाविकांचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. या आंदोलनामुळे प्रशासनावर तातडीने उपाययोजना करण्याचे दडपण वाढले असून नागरिकांच्या सुरक्षेबाबत चिंतेत भर पडली आहे. Nashik Express News bureau, Saptashrungigad.